हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या सोळाव्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या सोळाव्या भागाचं नाव आहे निर्णयाचा क्षण. कॉलेजच्या त्या संध्याकाळी आरव, सिया आणि काव्या तिघंही एकाच कॅन्टीनमध्ये बसले होते. मात्र वातावरणात वेगळीच शांतता होती. सिया काहीच बोलत नव्हती. काव्या मोबाईलकडे बघत होती आणि आरव मात्र दोघांच्या चेहऱ्याकडे एकामागून एक पाहत होता. अरे काय झालं, इतके गप्प का बसलात? आरवने विचारलं. काव्याने थोडंसं हसत उत्तर दिलं, काही नाही रे, पण सगळं बदललंय असं वाटतं. सियाने त्याच्याकडे नजर टाकली, बदललंय की बदलायला लागलंय? आरव काही बोलणार इतक्यात कॅन्टीनबाहेरून एक ओळखीचा आवाज आला, आरव! सगळ्यांचे लक्ष वळले. तो अभिषेक होता, सियाचा लहानपणीचा मित्र. अचानक त्याचं इथं येणं आरवला थोडं विचित्र वाटलं. अभिषेकने सियाला विचारलं, तुझ्याशी बोलायचं होतं, थोडं बाहेर येशील का? सियाने मान हलवली आणि दोघं बाहेर गेले. काव्याने लगेच आरवकडे बघत कुजबुजली, बघ, मी सांगितलं होतं ना, काहीतरी आहे यांच्यात. आरवने काही उत्तर दिलं नाही. त्याच्या चेहऱ्यावरचा भाव मात्र बदलला होता. बाहेर सिया आणि अभिषेकची चर्चा सुरू झाली. अभिषेक म्हणाला, सिया, तू ठीक आहेस ना? त्या दिवसापासून तू काहीच सांगितलं नाहीस. सियाने थोडं हसून लपवायचा प्रयत्न केला, मी ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. अभिषेकने डोळ्यात डोळे घालून विचारलं, तू खरं सांग, अजूनही त्याच्यावर विश्वास ठेवतेस का? सिया थोडा वेळ गप्प राहिली. तिच्या मनात आरवसोबत घालवलेले क्षण, त्याच्या काही विचित्र वागणुकीची आठवण होती. काव्याच्या बोलण्याचा परिणाम सगळं गोंधळून गेलं होतं. दुसऱ्या बाजूला काव्या सतत आरवला चिडवत होती, तुला काही दिसतंय का? ती तुझ्याकडून दूर होते. कधीतरी उशीर होईल. आरव अचानक गंभीरपणे म्हणाला, काव्या, पुरे आता. मला माझ्या नात्यावर विश्वास आहे. काव्या स्मितहास्य करून म्हणाली, विश्वास ठेव, पण डोळे उघडे ठेव.
रात्री हॉस्टेलवर परतल्यावर सिया खूपच विचारात पडली होती. तिच्या मोबाईलवर अभिषेकचा मेसेज आला, "मी तुला काहीतरी सांगायचं आहे. भेटशील का उद्या संध्याकाळी?" सियाने बराच विचार केला आणि शेवटी हो पाठवलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सिया आणि अभिषेक जवळच्या गार्डनमध्ये भेटले. अभिषेकने तिच्याकडे थेट पाहत सांगितलं, "सिया, माझ्याकडे तुझ्यासाठी काही माहिती आहे. पण तू ती ऐकायला तयार आहेस का?" सिया थोडी घाबरली. "कसली माहिती?" अभिषेकने एक प्रिंटआउट काढून तिच्या हातात दिला. "हे पाहिलंस तर? तुझा आरव तसा नाहीये जसा तुला वाटतो." सियाने थरथरत्या हातांनी कागद उघडला आणि तिचा चेहरा एकदम फिक्का पडला. त्या क्षणी आरवला कुठेतरी वेगळंच काहीतरी जाणवत होतं. त्याला कळत नव्हतं, पण काहीतरी मोठं बदलायला लागलं होतं. हा भाग इथेच समाप्त होतो. पुढच्या भागामध्ये त्या कागदावर नक्की काय होतं? अभिषेकच्या या माहितीमागे खरी कहाणी काय आहे? आरव आणि सियाचं नातं वाचेल का संपेल? हे बघायचं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.